ठाणे महापालिका क्षेत्रातील रस्ते दुरुस्तीची सर्व कामे वीस मे पर्यंत पूर्ण करण्याचे महापालिका आयुक्त सौरभ राव यांचे निर्देश. ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेल्या रस्ते दुरुस्तीची कामाची पाहणी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व प्राधिकरणासह आज केली. घोडबंदर रस्त्यावर सद्यस्थितीत सुरू असलेली कामे वीस मे पर्यंत पूर्ण करून रस्ते वाहतुकीसाठी सुरू करावेत, तसेच जी कामे पावसाळ्यापूर्वी पूर्ण होणार नाहीत अशा कामांची सुरुवात पावसाळ्यानंतर करण्याचे निर्देश ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, मेट्रो, एमएमआरडीए या सर्व यंत्रणांना दिले आहे. <clears throat> पावसाळा लक्षात घेऊन पूर्वतयारी करण्याच्या दृष्टीने घोडबंदर रस्त्यावर सुरू असलेल्या कामांची पाहणी ही दर चार आठवड्यांनी करत असल्याचे आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केलं आहे.
आहोत. आता रस साहजिकच आहे, हे दोन रस्त्यांच्या दरम्यान झाडे आहेत, खूप सुंदर झाडे आहेत. कोणालाही असं वाटत नाही की हे झाडे कट झाले पाहिजे किंवा यांचा हे नासधूस झाला पाहिजे.
या पाहणी दौऱ्यात ठाणे महापालिकेची सर्व यंत्रणा, सार्वजनिक बांधकाम विभाग, मेट्रो, एमएमआरडीए, महावितरण, वाहतूक पोलीस यांचे अधिकारी उपस्थित असून कालबद्ध पद्धतीचे कामाचे नियोजन करून त्यावर सर्व लक्ष ठेवत असल्याचे त्यांनी नमूद केले.
मात्र अनेकदा तो अपरिहार्य होऊन जातो, त्याच्यामुळे तशी परवानगी आपण देतो. आणि जेव्हा आपण झाडांचा हस्तांतरण किंवा झाडे आपण कट करतो तेव्हा नियमाप्रमाणे आपण त्याच्यापेक्षा पाच पट एवढे झाडांचा वृक्षारोपण करत आहोत.
मान्सूनच्या अगोदर घोडबंदर रोडवरील वाहतूक सुरळीत व्हावी हा मुख्य हेतू असून त्या अनुषंगाने सतत कामाच्या प्रगतीचा आढावा घेत असल्याचे त्यांनी सांगितले.
त्यासाठी आपण फॉरेस्ट डिपार्टमेंटचे समन्वय केला आहे. फॉरेस्टने आम्हाला जागा उपलब्ध करून दिली आहे. ठाणे महानगरपालिकेची बरेचशी जागा आहे.
पूर्व द्रुतगती महामार्गावर ज्युपिटर हॉस्पिटलजवळच्या सेवा रस्त्यावर पाणीपुरवठा विभागामार्फत सुरू असलेल्या सर्व जलवाहिन्यांच्या कामांची पाहणी करण्यात आली.
सो प्रत्येक झाड जे आपण इथून शिफ्ट करतो किंवा कट करतो त्या त्याच्या तुलनेत किमान पाच पट एवढ्या झाडांचं आपण वृक्षारोपण करत आहोत. Okay, thank you.
त्याचबरोबर कापूरबावडी जंक्शन येथील मेट्रोचे काम, सिनेवंडर मॉल या भागात सुरू असलेल्या पेट्रोल पंप ते नळपाडा जंक्शनपर्यंत मेट्रो तसेच जलवाहिनीच्या कामांची पाहणी करण्यात आली. आयुक्तांनी केलेला टीएमटी बसमधून पाहणी दौरा. घोडबंदर रोडवर सद्यस्थितीत मोठ्या प्रमाणावर कामे सुरू असून पाहणी दौरा करताना अधिकाऱ्यांच्या गाड्यांमुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये यासाठी आजचा पाहणी दौरा हा सर्व प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसमवेत परिवहन सेवेच्या बसेसमधून केला असल्याचे आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केले.
हा जे पाहणी दौरा आहे हे आपण निरंतर करत आहोत दर तीन ते चार आठवड्यामध्ये. आणि यामध्ये हेतू एकच आहे की घोडबंदर रोड याला वाहतूक कोंडीतून याच्या सुटका करणे. त्यामध्ये D C P traffic, M M R D एचे पूर्ण टीम, त्यामध्ये M M R D A metro, M M R D एच्या जे मर्जरचं काम करणारे एजन्सी आहे, ड्रेनेजचं काम करणारे, water supply, P W D आणि ठाणा कॉर्पोरेशनचे साधारणतः प्रत्येक department, M S E D C L या सर्वांचा समावेश आहे. आपण कालबद्ध पद्धतीने हा मॉनिटरिंग करत आहोत की मान्सूनच्या अगोदर घोडबंदर रोड हा आणि हा संपूर्ण परिसर हा पूर्णतः वाहतूक कोंडीसे याला मुक्ती मिळाली पाहिजे. आणि याच्या अनुषंगाने आपण सतत कामाची प्रगतीचा आढावा घेत आहोत. आता याच्या नंतरचा जे आपला व्हिजिट आहे ते वीस मे ला आपण नियोजित केला आहे. त्यामध्ये जे सर्व कामे आहेत ते वेळेवर योग्य पद्धतीने करत असताना जे विविध साहित्य आपल्याकडे इथे उपलब्ध आहे ज्याचा ज्याची आवश्यकता आज नाही आहे ते रस्त्याच्या बाजूला टाकून दिलेलं आहे. पाईपलाईन आहे, डेब्री आहे, कन्स्ट्रक्शन मटेरियल आहे, बॅरिकेड्स आहेत, ते नीटनेटक्या पद्धतीने त्याचा त्याला लावून ठेवणे, ज्याची आवश्यकता नसेल तो असेस करून इमिडिएटली इथून काढून घेणे, ही सुद्धा सूचना प्रत्येक एजन्सीला देण्यात आली आहे.
विशेषतः पावसाळ्याच्या दरम्यान वॉटर लॉगिंगची समस्या होणार नाही याच्या अनुषंगाने कल्वर्टची डीप क्लिनिंगचा काम आपण हाती घेत आहोत. आमचे अत्यंत वरिष्ठ कार्यकारी अभियंता ते स्वतः नालेमध्ये उतरून याची स्वच्छताची खात्री करत आहेत. आता या दरम्यान मर्जरचं काम सुरू होत असताना नॅचरली इथे जे अस्तित्वात असलेला ड्रेनेज आहे त्याचे शिफ्टिंगचं काम सुद्धा होत आहे. आता आपण या लेवलवरूनच खूप काळजी घेत आहोत की हे जे नवीन ड्रेनेज शिफ्ट होत आहे त्याचा अलाइनमेंट जुने ड्रेनेजचे, त्याचा कनेक्शन जुने ड्रेनेजचे असला पाहिजे आणि पाण्याचा वाहतूक, पाण्याचा प्रवाह कुठल्याही दृष्टीने त्यामध्ये अवरोध नाही आला पाहिजे याची सुद्धा आपण खात्री करत आहोत. साधारण कामाला मर्जरच्या जिथे जिथे काम चालू आहे, मेट्रोचं काम चालू आहे, फ्लायओव्हरचं काम चालू आहे, सगळ्यांसाठी डेडलाईन वीस मे आहे. स्पष्ट निर्देश हा देण्यात आला की वीस मे पर्यंत कंप्लीट करण्यासारखे जे कामे आहेत त्याच कामाला हात लावायचा. जे कामे वीस मे पर्यंत आपण पूर्ण करू शकत नाही त्या ते काम ते काम सुरूच करायचं नाही. आणि वीस मे नंतर हा संपूर्ण परिसर वाहतूकसाठी ओपन आणि प्रशस्त हा असा असला पाहिजे. शिल्लक जे कामे आहेत ते आपण मान्सून नंतर हाती घेणार आहे. आता यामध्ये दोन महत्त्वपूर्ण जे डेव्हलपमेंट आहे आपले दोन फ्लायओव्हर्स. आता एक फ्लायओव्हरचं काम आपलं कंप्लीट झालेलं आहे. कासर वडवलीचा जे फ्लायओव्हर आहे त्याच्यासाठी डेडलाईन देण्यात आलेली आहे. हे दोन्ही फ्लायओव्हर्स एकदा वाहतुकीसाठी ओपन केल्यानंतर निश्चितरित्या साधारणतः हे नव्वद टक्के आपल्याला रिलीफ मिळणार आहे. याच दरम्यान आता पंचवीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत गायमुख घाटच्या जे पॅचिंगचं काम आहे तो सुद्धा आपण हाती घेत आहोत. आणि त्याचा पॅचवर्क करत असतानाच आपण माजीवाडा ब्रिजवर सुद्धा एक ट्रायल पॅच करणार आहे. हेतू त्याच्या मागचा असा आहे की पावसाळ्याच्या दरम्यान फ्लायओव्हर्सवर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडणे, मॅस्टिक केल्यानंतर बम्पिंग होणे, हे सगळे जे प्रकार आहे ते कंट्रोल करणे त्याच्या मागचा हेतू आहे. गायमुख घाटची विशेष काळजी आपण घेत आहोत जेणेकरून पावसाळ्याच्या दरम्यान तिथे वाहतूक कोंडी होणार नाही, कारण गायमुख घाटवर वाहतूक कोंडी झाली तर त्याचा थेट परिणाम संपूर्ण आपले घोडबंदर मार्गवर दिसतो. तर हे सगळे विषय आपण हाती घेत आहोत. पोलीस डिपार्टमेंटने, डीसीपी ट्रॅफिकने विशेषतः सगळा नियोजन केलं आहे आणि जेव्हा त्यांना हा ब्लॉकेज आपण पंचवीस एप्रिल पासून अठ्ठावीस एप्रिल पर्यंत चार दिवसाचा दिला आहे तर त्याच्यासाठी वाहतूकची जी पर्यायी व्यवस्था आहे तो आणि त्याला कसे रेग्युलेट करायचा हा सगळा सूक्ष्म आराखडा याचा तयार आहे.
सर, घोडबंदर
बघा, घोडबंदर रोडवर एकाच वेळी बरेच काही घडत आहे सध्या. मेट्रोचं काम, याच्यानंतर याच्यासोबतच आपल्याला जे सर्व्हिस लाईन होती त्याचे मर्जरचं काम, याचे बरोबरच आपल्याकडे मोठी पाईपलाईन टाकण्याचं काम, so water supply, drainage, service road merger, metro हे सगळे कामे एकाच वेळी होत आहे. बट आपण निश्चित विश्वास ठेवा की ज्या तीव्र पद्धतीने शक्य आहे आपण त्या तीव्र पद्धतीने हे सगळे कामे हाती घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि मला ठाम विश्वास आहे की या पावसाळ्याच्या दरम्यान आपल्याला मागच्या वर्षीच्या तुलनेत निश्चितरित्या खूप सकारात्मक परिणाम आणि बदल दिसणार आहे.